नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी शेतात बसले आणि जातेवरल्या ओव्या म्हणीत आहे मी. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आली आली लकशी मी उसाच्या वसरीवरी, उसाच्या सरीवरी व रंग शिंपी बंगलेवरी, रंग शिंपी वाड्यावरी, उसाच्या वसरीवरी बाळहारीच्या व माझ्या, बाळहारीच्या तरी माझ्या व रंग शिंपी घरावरी, रंग शिंपी घरावरी. आली आली लकशी मी आली व हसत हसत, आली हसत हस येत व माझ्या बाळाला उल्हास, माझ्या बाळाला उल्हास. आली आली लकशी मी तिच्या हातात पाटल्या, बाळ माझ्या राजसाच्या व कणगी मालाच्या दाटल्या, कणगी मालाच्या दाटल्या. धन्यवाद.